नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, अवकाश मोहिमा. आता हा विषय फक्त विज्ञानाची आवड असणाऱ्यांसाठीच नाही, तर आपल्या परीक्षेसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. अच्छा, कधी विचार केलाय का की आपण मोबाईलवर एका क्लिकवर जगात कुणाशीही बोलू शकतो? टीव्हीवरचे कार्यक्रम थेट आपल्यापर्यंत पोचतात किंवा इंटरनेट, हे सगळं कसं चालतं? यामागे ना एक अदृश्य शक्ती काम करते आणि आज आपण ती शक्ती नक्की काय आहे हेच उलगडणार आहोत. याचं सरळ सोपं उत्तर आहे कृत्रिम उपग्रह. हो, माणसाने बनवलेले आणि पृथ्वीभोवती फिरणारे हजारो उपग्रह. हे उपग्रहच आपल्या आजच्या कनेक्टेड जगाचा खरा आधार आहेत. ते पृथ्वीवरून सिग्नल घेतात आणि आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी परत पाठवतात. आजच्या या विश्लेषणात आपण या पाच महत्त्वाच्या मुद्द्यांवर फोकस करणार आहोत. आपण अवकाश मोहिमा म्हणजे काय हे समजून घेऊ, उपग्रहांचे प्रकार बघू आणि भारताच्या अवकाश भरारीपर्यंतचा सगळा प्रवास पाहणार आहोत. यातले बरेचसे मुद्दे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, त्यामुळे नीट लक्ष देऊया. चला, आपल्या पहिल्या भागाकडे वळूया, अवकाश मोहिमा. या मोहिमा म्हणजे नेमकं काय आणि त्या का केल्या जातात हे आधी समजून घेऊ. अवकाश मोहिमांचे ना प्रामुख्याने दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे पृथ्वीभोवतीच्या कक्षेत कृत्रिम उपग्रह पाठवणे. हे उपग्रह संशोधन, कम्युनिकेशन अशा कामांसाठी वापरले जातात. आणि दुसरा प्रकार म्हणजे थेट अवकाशयानं पाठवणं, आपल्या सौरमालेतल्या किंवा त्याही पलीकडच्या ग्रह ताऱ्यांचा जवळून अभ्यास करण्यासाठी. आता आपण बोलूया कृत्रिम उपग्रहांबद्दल, जे खरं तर आजच्या SpaceTechnology चा कणा आहेत. असं समजा की हे अवकाशातले आपले डोळे आणि कानच आहेत. जगातला पहिला कृत्रिम उपग्रह होता स्पुटनिक. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये रशियाने तो अवकाशात पाठवला होता. तो खूपच साधा होता. आणि आज, अहो, आज हजारो ॲडव्हान्स Satellites पृथ्वीभोवती फिरत आहेत, जे आपल्याला हवामानाचा अंदाज देण्यापासून ते इंटरनेटपर्यंत सगळं काही पुरवतात. केवढा मोठा बदल आहे हा, नाही का? बरं, हे जे उपग्रह आहेत ना, त्यांचे त्यांच्या कामानुसार वेगवेगळे प्रकार पडतात. सोपं आहे बघा. हवामान उपग्रह, नावाप्रमाणेच हवामानाचा अंदाज देतात. दळणवळण उपग्रह म्हणजे कम्युनिकेशन Satellites, हे जगभर संपर्क साधायला मदत करतात. दिशादर्शक उपग्रह आपल्याला नक्की कुठे आहोत हे सांगतात, म्हणजे आपलं जीपीएस वगैरे. आणि मग आहेत पृथ्वी निरीक्षक उपग्रह, जे आपल्या ग्रहावर लक्ष ठेवतात. आता परीक्षेसाठी काय महत्वाचं आहे, तर प्रत्येक प्रकाराशी संबंधित भारताची उपग्रह मालिका. हे लक्षात ठेवा: इनसॅट, जीसॅट, I R N S S आणि I R S. आता आपण हे पाहूया की हे उपग्रह आकाशात नेमके कुठे फिरतात. उपग्रहांना त्यांच्या योग्य जागी ठेवणं खूप महत्वाचं असतं आणि ती योग्य जागा म्हणजेच त्यांची भ्रमणकक्षा किंवा ऑर्बिट.
सगळ्यात आधी बघूया निम्न कक्षा म्हणजे लो अर्थ ऑर्बिट्स किंवा एल ई ओ. या पृथ्वीपासून साधारणपणे एकशे ऐंशी ते दोनशे किलोमीटर उंचीवर असतात. वैज्ञानिक प्रयोग करण्यासाठी आणि हवामानाचा अभ्यास करण्यासाठी या कक्षा एकदम परफेक्ट आहेत. आपले इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आणि हबल टेलिस्कोप याच कक्षेत फिरतात. त्यानंतर येतात मध्यम कक्षा म्हणजेच मीडियम अर्थ ऑर्बिट्स. या दोन हजार किलोमीटरपासून ते अगदी पस्तीस हजार सातशे ऐंशी किलोमीटर उंचीपर्यंत असतात. दिशादर्शक उपग्रह म्हणजे नॅव्हिगेशनल Satellites, जसे की भारताची I R N S S प्रणाली, ती याच कक्षेत काम करते. आणि हो, ध्रुवीय प्रदेशांचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा या कक्षा खूप महत्त्वाच्या आहेत. आणि सगळ्यात शेवटी आहेत उच्च कक्षा म्हणजे हाय अर्थ ऑर्बिट्स. या पस्तीस हजार सातशे ऐंशी किलोमीटरपेक्षाही जास्त उंचीवर असतात. गंमत म्हणजे या कक्षेतल्या उपग्रहांना पृथ्वीभोवती एक चक्कर मारायला बरोबर चोवीस तास लागतात, म्हणजे अगदी पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याच्या वेळे इतकाच. त्यामुळे काय होतं, तर ते पृथ्वीवरून पाहताना एकाच जागी स्थिर दिसतात. म्हणूनच त्यांना भूस्थिर किंवा जिओसिंक्रोनस उपग्रह म्हणतात. आपले टीव्ही आणि रेडिओ सिग्नल ह्याच उपग्रहांमुळे चालतात. तर या आहेत पृथ्वीभोवतीच्या तीन मुख्य कक्षा, निम्न, मध्यम आणि उच्च. आपण पाहिलं की प्रत्येक कक्षेची उंची आणि आकार वेगवेगळा असल्यामुळे त्यांचा उपयोगही वेगवेगळ्या कामांसाठी होतो. ठीक आहे, उपग्रह कुठे ठेवायचे हे तर कळालं, पण त्यांना तिथपर्यंत पोचवायचं कसं? चला, आता उपग्रह प्रक्षेपणामागचं सायन्स समजून घेऊया. उपग्रहांना अवकाशात घेऊन जाण्यासाठी जे वाहन वापरतात ना, त्याला उपग्रह प्रक्षेपक किंवा LaunchVehicles म्हणतात. हे जे चित्र आहे ना, ते आपल्या ISRO च्या शक्तिशाली पी एस एल व्ही प्रक्षेपकाचं आहे. हा भारताचा एक खूप विश्वासार्ह प्रक्षेपक मानला जातो. रॉकेट लॉन्चिंग ही एक खूप गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. ती टप्प्याटप्प्यांमध्ये होते. पहिल्या टप्प्यात प्रचंड ऊर्जा वापरून रॉकेट जमिनीवरून वर उचललं जातं. मग त्या टप्प्यातलं इंधन संपलं की तो रिकामा भाग वेगळा होतो, ज्यामुळे रॉकेट हलकं होतं. त्यानंतर दुसरा टप्पा सुरू होतो, जो त्याला अजून वेग आणि उंची देतो. ही प्रोसेस उपग्रह त्याच्या ठरलेल्या कक्षेत पोहोचेपर्यंत चालू राहते. आता समजा आपल्याला एखादं यान पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर पाठवायचं असेल, म्हणजे चंद्र किंवा मंगळाकडे, तर त्याला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या बाहेर पडावं लागतं. त्यासाठी जो कमीत कमी वेग लागतो त्यालाच मुक्तिवेग किंवा एस्केप वेलॉसिटी म्हणतात. आणि पृथ्वीचा मुक्तिवेग किती आहे माहितीये? तो आहे अकरा पॉईंट दोन किलोमीटर प्रति सेकंड. हो, एका सेकंदात अकरा किलोमीटरपेक्षा जास्त. हा आकडा खूप महत्वाचा आहे हा, लक्षात ठेवा. याच अविश्वसनीय वेगाने एखादं यान पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाला भेदून दूर अवकाशाच्या प्रवासाला निघू शकतं. आता आपण आपल्या प्रवासाच्या शेवटच्या आणि खरं सांगायचं तर सर्वात अभिमानास्पद टप्प्यावर आलो आहोत, भारताची अवकाश भरारी.
चला, भारताच्या अवकाश संशोधनातल्या काही मोठ्या यशांवर एक नजर टाकूया. भारताचा अवकाश प्रवास खूपच प्रेरणादायी आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये राकेश शर्मा अंतराळात जाणारे पहिले भारतीय ठरले. मग दोन हजार आठमध्ये ISRO ने चांद्रयान वन यशस्वीरित्या प्रक्षेपित केलं आणि दोन हजार चौदामध्ये भारताने मंगलयान मंगळाच्या कक्षेत पोहोचवून तर इतिहासच रचला, कारण पहिल्याच प्रयत्नात ही कामगिरी करणारा भारत जगातला पहिला देश ठरला. चंद्रयान एक मोहिमेचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा शोध होता चंद्राच्या पृष्ठभागावर पाण्याचे अंश शोधणं आणि हा शोध लावणारा भारत पहिला देश होता. यामुळे जागतिक पातळीवर भारताची अवकाश संशोधनातली प्रतिष्ठा प्रचंड वाढली. चला, जाता जाता परीक्षेसाठीचे महत्त्वाचे मुद्दे पटकन बघूया. एक, अवकाश मोहिमा आपल्या आधुनिक आयुष्यासाठी आणि वैज्ञानिक शोधांसाठी खूप आवश्यक आहेत. दोन, उपग्रहांचे वर्गीकरण त्यांच्या कामानुसार आणि कक्षेनुसार केलं जातं. तीन, उपग्रहांना कक्षेत पाठवण्यासाठी मल्टीस्टेज प्रक्षेपक वापरले जातात. आणि चार, ISRO ने चांद्रयान आणि मंगलयानसारख्या मोहिमांमधून मोठं यश मिळवलं आहे. हे मुद्दे लक्षात ठेवा. आज आपण बरेच काही शिकलो, पण जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आज पृथ्वीभोवती दोन हजारांपेक्षा जास्त सक्रिय उपग्रह आणि लाखो निरुपयोगी तुकडे फिरतायत, ज्याला स्पेस जंक म्हणतात. भविष्यातल्या अवकाश मोहिमा सुरक्षित ठेवण्यासाठी या अवकाशातल्या कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करायचं, हा एक खूप मोठा प्रश्न आहे, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.